नमस्ते, आज मी बनवणार आहे गावरान पद्धतीने मटन रस्सा. चला तर आता सुरू करूया. मटनला मी धुवून घेतलेला आहे दोन तीन वेळेस. तर त्याला मी अद्रक लसूणचं पेस्ट आणि कोथिंबीरचं पेस्ट आहे हे ती लावून घेत आहे. एक चमच हळद, एक चमच नमक, हे पण मिक्स करून घ्यायचं आहे. कुकर ठेवले आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. थोडंसं अद्रक लसूणचं पेस्ट आहे ते टाकून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये हे मटण टाकून घ्यायचं आहे. कुकरला एक शिट्टी मारून घ्यायची आहे. आता मसाला भाजून घ्यायचा आहे. खोबरं आहे कट करून घेतलेलं, याला मी भाजून घेत आहे. खोबरं भाजून झालेलं आहे, आता काढून घ्यायचं आहे. हे मसाले आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. आपण भाजून झालेला आहे, काढून घ्यायचा आहे. कांदा भाजून घ्यायचा आहे, लांबसर कट करून घेतलेला आहे कांदा. आता मिरचू भाजून घ्यायचा आहे, लाल तिखट असलेलं. कमी गॅसवरती भाजून घेतलेला आहे. घ्यायचा आहे. कढई ठेवलेली आहे गॅसवरती, तेल टाकत आहे, जिरा टाकायचा आहे, कांदा टाकत आहे, नंतर कढीपत्ता आणि एक मिरची आहे हिरवी, टमाटर टाकायचा आहे. घेतलेला मसाला भाजून घेतलेला आणि कांदा भाजून घेतलेला एकत्र करून मिक्सरला काढून घेतलेला आहे. हे ती टाकत आहे आता दोन चमच. खोबरं भाजून वाटलेलं आहे हे दोन चमच. मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता त्यामध्ये आपण एक शिट्टी मारून घेतलेला आहे मटण, ते टाकून घेऊया.
आता ह्याला उकळी येईपर्यंत ह्याला शिजवायचं आहे. उकळी आलेली आहे, भाजी आता रेडी आहे. अशा प्रकारे तुम्ही भाजी करून पहा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.